तर डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या मार्गदर्शनाखाली august महिन्यामध्ये सिंदूर रक्तदान यात्रा काढणार आहेत. जवानांसाठी राबवण्यात येणारी ही सिंदूर रक्तदान यात्रा पाच august रोजी sangli मधूनच Dharmveer Expressनं Jammu कडे रवाना होणार आहे. नऊ august रोजी Jammu मध्ये लष्करी कॅम्पमध्ये Sangli जिल्ह्यातील एक हजार कार्यकर्ते लष्करासाठी रक्तदान करणार आहेत. या संदर्भात Chandrahar Patil यांच्याशी संवाद साधलाय प्रतिनिधी कुलदीप माने यांनी.
तर सिंदूर महारक्तदान यात्रा हा उपक्रम आजपर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये कधीही न झालेला की आर्मीच्या जवानांसाठी जे रक्तदान कधी आजपर्यंत कुणी केलेलं नाही. आणि खरोखर आदरणीय शिंदे साहेबांच्या सहकार्यानं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सिंदूर महारक्तदान यात्रा ही काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये Jammu मध्ये आर्मी कमांड हॉस्पिटलला आणि उधमपूर का कमांड हॉस्पिटलला तिथे Sangli जिल्ह्यातील एक हजार युवक घेऊन जाऊन तिथं जाऊन रक्तदान करणार आहोत. खरोखर हा उपक्रम ह्याच्यापूर्वी कधीही न झालेला उपक्रम आम्ही आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करतोय.